आम्ही आज भारतीय जनता पार्टीची सगळी नग कार्यकर्ता पदाधिकारी आज कलेक्टरांकडे आलो आहे की आता जे दोन हजार आपण चोवीसचं जे आपण लोकसभेचं जे निवडणूक झाली त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदार यादीमध्ये लोकांची नावं नव्हती ज्यांनी देश स्वतंत्र झाला त्या दिवसपासून मतदान केलं ती त्यांची नावंसुद्धा या दोन हजार चोवीसमध्ये नव्हती आणि त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर वडिलाचं मत नाव होतं तर मुलाचं नव्हतं मुलाचं होतं तर वडिलाचं नव्हतं अनेक ठिकाणी फोटो नव्हते काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरची ची लोकं अमरावतीमध्ये रजिस्टर झाली त्यांचं नाव मतदान या ठिकाणी केलं गेलं काही दुसऱ्या जिल्ह्याची लोकं या ठिकाणी आली काही वेगवेगळ्या प्रांतातून आलेले लोकं आहे की जे प्रांतामध्ये सध्या वोटिंग नव्हतं ती लोकं या ठिकाणी आली त्यांचं रजिस्ट्रेशन नाव या ठिकाणी होतं जे असा मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीमध्ये या मतदारांचा याच्यात फार मोठा मतदार यादीमध्ये फार मोठा घोड होता त्या घोडच्या अनुषंगाने आम्ही जेव्हा ही मतदार यादी चेक केली जातं आमच्या लक्षात आलं की भारतीय जनता पार्टीचा मतदार आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी बूथ आम्ही हो काम करतो कोणत्या बूथवरती हो भारतीय जनता पार्टीचे किती मतदान आहेत आणि कुठल्या प्रकारचे कारण आम्ही यादी तयार करत असताना आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता पदाधिकारी प्रत्यक्ष आम्ही सगळ्यांचं मत मतं नोंदवून घेतो जी आम्ही मतदान नोंदवलेले आहे ते सुद्धा मतदान या ठिकाणी नो नोंदलेल्या याच्यामध्ये त्या लिस्टमध्ये ती नव्हती आज ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कॉलनी झाली काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात फ्लॅट्स झाले आता हजार हजार पाच पाचशे लोकं जर एका ठिकाणी जास्त राहत असेल तर त्या लोकांची नावं एका बूथवर हो यायला पाहिजे होती पण ती लोकं अर्धी नावं बडनेरात चालली गेले अर्धे अमरावतीत आले पण अमरावतीतले जे बूथ असेल हो त्या बूथच्या वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची नावं गेले या अनुषंगाने आम्ही कलेक्टरांना एक निवेदन देण्यासाठी आलो होतो की बाबा एका एरियातले एका एरियातले जर लोक असेल तर एकाच बूथवरती गेले असले पाहिजे एका घरातले लोक असेल तर बापाचं मतदान दुसऱ्या बूथवर कोराचं मतदान तिसऱ्या बाबाईच्या बूथवरती हे होता कामा नाही यासाठी बी एल ओ आणि बी एल ए यांनी एकत्र येऊन यांच्यासाठी काम करावं आणि त्याचप्रमाणे जर आम्हाला भारतीय जनता पार्टी किंवा वेगळ्या याच्यातले काही जी लोक असेल सेवाभावी संस्था ता असेल त्यांना त्यांनी काम आप कामं द्यावं की जेणेकरून आपण भारत या ठिकाणी सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये मतदान नोंदवून घेऊ शकेल या अनुषंगाने आपण त्यांना मत कलेक्टरांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो शंभर टक्के कारण आम्हाला वीस हजाराचं मतदानाने जे आमची सीट पडली म्हणजे ते दहा हजारांनी पडली आज जवळपास आम्ही प्रत्येक एरियामध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये मतदानाचा फार मोठा घोळ आम्हाला या ठिकाणी दिसला आहे जुने आज जुनी लोक आहेत त्यांची मतदानामध्ये नावं नव्हती हे प्रामुख्याने आम्हाला या ठिकाणी दिसलेलं आहे मला वाटतं पस्तीस हजाराचा आकडा दिसतोय आणि पुऱ्या जिल्ह्यामध्ये जवळपास एक लाखापर्यंतचा आकडा हा मी विधान परिषदेमध्ये दोन वर्ष दोनदा आलो बारा वर्ष विधान परिषद होतो आणि आता नवीन जे आता सध्या चालू आहे त्यामध्ये मला विधान परिषदेमध्ये जाण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे ना मी कधी सीट मागितली आहे ना मागणार नाही मी अमरावती लोक विधानसभा लढल्याशिवाय राहणार नाही प्रामुख्याने ठिकाणी सांगतो आहे कारण काँग्रेसनी ज्या पद्धतीने या ठिकाणी म मायनॉरिटीचं राजकारण केलं त्या जवळपास एक लाख पंचवीस हजार मुस्लिमांचे या ठिकाणी मतं आहेत या काँग्रेसनी मुस्लिमांना इथे या ठिकाणी निवडणूकमध्ये सीट दिली पाहिजे हे असं मला वाटतं कारण आम्ही मी मला जर उभं राहायचं आहे तर मी भारतीय जनता पार्टीचा हंड्रेड पर्सेंट भारतीय जनता पार्टीकडनंच उभं राहील आणि भारतीय जनता पार्टीचा विधान परिषदचा जरी सदस्य असलो तर मी सध्या होत असलेल्या विधान परिषदच्या याच्यामध्ये मी सध्या कोणाला सीट मागितली नाही कोणाला विनंती केली नाही कारण मला जर लढायचं तर मी अमरावती विधानसभा लढेल नाही तर माझी येणाऱ्या टाईममध्ये जे की परिषद आहे ते राहणार कायमच आहे परंतु त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एक चर्चा चालू आहे अमरावती शहरामध्ये की ज्या पद्धतीने अमरावतीमध्ये त्या दिवशी आमचे चंद्रकांत प पाटील या ठिकाणी आले आणि या ठिकाणी ऑफिस मागण्यासाठी विधान लोकसभेच्या याला खासदाराला ऑफिस मागण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जी स आपण पाहिलं सगळं मीडियाने सगळं जर मी सुद्धा त्यामध्ये काहीतरी मदत मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला की ऑफिस जोपर्यंत आपण शपथ घेत नाही तोपर्यंत कोणालाही कलेक्टर ऑफिसमधून ऑफिस मिळत नसते आणि कलेक्टर ऑफिसला खासदाराचं ऑफिस असावं असं कुठेही देशाच्या इतिहासात नाही आहे हे आपल्या अमरावतीच्या इतिहासातच झालं फक्त की कलेक्टर ऑफिसला खासदाराचं ऑफिस असलं पाहिजे असं कुठेही नव्हतं पण ठीक आहे दिलं गेलं होतं परत देणार होते कारण त्या जेव्हा ते आमचे ब आपले साहेब जेव्हा आले तेव्हा त्या ते त्यांनी ते शपथ लोकसभेमध्ये जाऊन शपथ घ्यायची होती आणि शपथ घेतल्यानंतर शंभर टक्के त्यांनासुद्धा मिळालं असतं पण त्या दिवशी ज्या पद्धतीने हा सगळं राजकारण झालं हे काही फार शोभणारं राजकारण नव्हतं आणि याच अनुषंगानं ज्या पद्धतीने काँग्रेस बहुज मायनॉरिटीवरती राजकारण करते त्याप्रमाणे मायनॉरिटीला काँग्रेसने सीट दिली पाहिजे आणि मायनॉरिटीला मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रोटेक्ट केलं पाहिजे असं मला वाटते त्यांनी एक मुस्लिमांची सीट या ठिकाणी उभी करावी आणि त्या सगळ्या मुस्लिमांना कारण माझा दावा आहे काँग्रेसने जर त्यांना सीट दिली तर शंभर टक्के मुस्लिमांची सीट या ठिकाणी निवडून येऊ शकते मग काँग्रेसने करावं त्यासाठी कुठलाही बहुजनाचा कॅन्डिडेट उभा करून नये त्यात देशमुख पाटील वेळी याचा संबंध नाही आहे त्यांनी काँग्रेसलाच मुस्लिमांनाच सीट दिली पाहिजे काँग्रेसने माझं असं या ठिकाणी मत आहे नाही टक्कर तर देऊ टक्कर तर कसं आहे टक्कर शंभर टक्के देऊ कारण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पदाधिकार हा इतका सक्षम आहे की प्रत्येक बूथवरती प्रत्येक ठिकाणी आमचं का आमचं काम आहे आम्हाला माहिती आहे की जर आम्ही तुम्हाला तुम्ही जर आम्हाला विचारलं कुठल्या मोबल्ल्यामध्ये कुठल्या इथे काय झालं असेल तर आम्हाला इमिजिएटली जी यंत्रणा तुमच्याजवळ नाही जी यंत्रणा पोलीस विभागाजवळ नाही ती यंत्रणा भारतीय जनता पार्टीजवळ आहे कोणाच्या घरी काही जरी झालं असेल तर आम्हाला इमिजिएट माहीत पडते एवढी आमची ताकदवर यंत्रणा आहे त्या अनुषंगाने आम्ही शंभर टक्के ताकदनं उभे राहू ताकदनं निवडून आणि मला ही खात्री आहे की अमरावती विधानसभा विधानसभेमध्ये जवळपास आठ सी सीटा अमरावती विधानसभेमध्ये येतात बडणे आपलं वर्धा जर काढलं तर सहा येतात विधानसभा अमरावतीमध्ये आम आम्हाला शंभर टक्के सगळ्या विधानसभा भारतीय जनता पार्टीच्या वेळेस राहील अशी आम्हाला सुद्धा खात्री आहे याच्याबद्दल एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट